लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता राज्यात राज्यसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे. महायुतीने राज्यसभेची एक जागा अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीला दिली आहे. उद्या राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. मात्र राष्ट्रवादीने अजूनही राज्यसभेचा उमेदवार जाहीर केलेला नाही. संध्याकाळपर्यंत याबाबतचा निर्णय होणार असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपने अजितदादा गटाला राज्यसभेची एक जागा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे अजितदादा यांच्या गटात संसदेतील एकूण संख्याबळ 3 होणार आहे. सुनील तटकरे हे लोकसभेत आहेत तर प्रफुल्ल पटेल हे राज्यसभेत आहेत. त्यात आता आणखी एका खासदाराची भर पडणार आहे. पण पक्षात कुणाला राज्यसभा द्यायची यावरून माथापच्ची सुरू आहे. सुनेत्रा पवार यांना राज्यसभा देऊन त्यांचं पुनर्वसन करावं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, तर पार्थ यांना संधी द्यावी असं पक्षातील एका गटाचं म्हणणं आहे. तर आणखी एका गटाला छगन भुजबळ यांना राज्यसभेत पाठवून पक्षाचा आवाज बुलंद करावा असं वाटतंय. त्यामुळे आता अजितदादा बायको, मुलगा की छगन भुजबळ कुणाला राज्यसभेत संधी देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आज दुपारी 3:30 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. यावेळी ते राज्यसभेच्या उमेदवाराची घोषणा करण्याची शक्यता आहे. कारण राज्यसभेची उमेदवारी भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. त्यामुळे राष्ट्रवादीला आजच उमेदवाराच्या नावाची घोषणा करावी लागणार आहे. राष्ट्रवादीत राज्यसभेच्या नावाच्या स्पर्धेत सुनेत्रा पवार, पार्थ पवार, छगन भुजबळ आहेत. या तिघांपैकी एकाला राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अजितदादा या तिघांपैकी एकाला उमेदवारी देतात की अन्य कुणाला याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र या स्पर्धेत सुनेत्रा पवार आघाडीवर असल्याचंही सूत्रांनी सांगितलं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.